निवडणूक निर्णय अधिकारी एकवीस नाशिक तथा जिल्हाधिकारी शर्मा सर यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत करतो.
प्रेसची जे सर्व मंडळी आहे, प्रेसची मंडळी आपण एक एका प्रकारात आहे, तुम्ही आपल्याला कोपरमध्ये सांगून देतो की आता आणि व्हीव्हीपॅट सील करून घेतलेले आहे. हे असे प्रकारचे सहा प्रत्येक गली केलेली आहे. तिथे प्रत्येक गलीमध्ये आहे, तिथे एकाच वेळी चौदा मत चौदा ईव्हीएम आहे. दहा आणि दहा म्हणजे वीस टेबल, दहा E T P V M S चे स्कॅनर सोबत जे हँड हेल्ड स्कॅनर असते आणि दहा टेबल व्हेरिफिकेशन करण्यासाठी त्या कोपऱ्यावर ठेवलेले आहे. बॅलेटचा असो, E T P V M एसचा असो किंवा आम्ही अशी व्यवस्था सीटिंगची व्यवस्था केलेली आहे. हे जे आहे इथे सर्व आणि ते समोर विव्हिबिलिटीचा कुठला काही प्रॉब्लेम येणार नाही. ते बरोबर आम्ही क्रमांक लावलेले आहे, टेबल नंबर आणि आमचे जे कर्मचारी आहेत सहा मतदारसंघासाठी सहा वेगळे वेगळे कलर ठेवलेले आहेत आणि मग त्या प्रकारचे कर्मचारी जे युनिफॉर्म दिलेली आहे. तर आम्हाला वाटतं की असा प्रकार हे जे आहे इथे ऑब्झर्वर्स आहेत, निवडणूक निर्णय अधिकारी आणि कॅन्डिडेट ते बसू पण इथे दिले जाणार आहे. एकदा मोजणीचा निकाल आल्यानंतर त्या स्क्रीनवर दाखवली जाणार आहे, सर्वांना त्या स्क्रीनवर ते दाखवली जाणार आहे. आम्हाला अपेक्षित नाही आहे, पण आहे त्याच्यासाठी आपण
निवडणूक निर्णय अधिकारी एकवीस नाशिक तथा जिल्हाधिकारी शर्मा सर यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत करतो.
प्रेसची जे सर्व मंडळी आहे, प्रेसची मंडळी आपण एक एका प्रकारात आहे, तुम्ही आपल्याला कोपरमध्ये सांगून देतो की आता आणि व्हीव्हीपॅट सील करून घेतलेले आहे. हे असे प्रकारचे सहा प्रत्येक त्यांनी केलेली आहे. तिथे प्रत्येक मध्ये एकाच वेळी चौदा मत चौदा ई व्ही एम आहे, दहा आणि दहा म्हणजे वीस टेबल, दहा E T P V M S चे स्कॅनर सोबत जे हँड हेल्ड स्कॅनर असते आणि दहा टेबल व्हेरिफिकेशन करण्यासाठी त्या कोपऱ्यावर ठेवलेले आहे.
अरे भरपूर शर्ट भेटणार आहे काय?
सर्वांना नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मतमोज ई सी I जे आहे, निवडणूक आयोग जे आहे, त्यांची दिली सूचना अनुसार मतमोजणीची प्रक्रिया उद्या म्हणजे चार जून दोन हजार चोवीसला पार पाडली जाणार आहे. नाशिक शहराचे केंद्रीय वखार महामंडळ म्हणजे सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशन चे गोडाऊन वन आणि अँड टू यामध्ये ते मतमोजणीची प्रक्रिया दोन मतदारसंघ, एक वीस दिंडोरी आणि एकवीस नाशिक याच्यासाठी पार पाडली जाणार आहे. त्याच्यासाठी जे काय निवडणूक आयोगाची सूचना होती त्या अनुषंगाने सर्व कारवाई जे आहे ते पूर्ण झालेली आहे आणि त्याची जे रँडमायझेशन स्टाफचे असते किंवा त्याची जे पूर्वतयारी असते, ट्रेनिंग असते, ते पण चांगल्या प्रकारे पार पाडलेली गेलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अपेक्षित आहे की उद्या जे काउंटिंगची जे प्रक्रिया आहे, मतमोजणीची जे प्रक्रिया आहे, ते अत्यंत शांतपणे आणि शांतताच्या वातावरणामध्ये आणि सुयोजित जे आपण नियोजन केलेलं आहे त्या प्रकारने ते पार पाडणार आहे.
त्यामध्ये प्रत्येक अ, जे मतदारसंघ आहे त्यामध्ये दोघेही मतदारसंघामध्ये सहा सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये काउंटिंगसाठी, सी यूचे काउंटिंगसाठी चौदा टेबल ठेवलेले आहे. ह्याचा अर्थ आहे E V M C यूची काउंटिंगसाठी प्रत्येक मतदारसंघ, अ, लोकसभा मतदारसंघमध्ये चौऱ्याऐंशी टेबल ठेवलेले आहे. म्हणजे एक वेळी एकाच वेळी चौऱ्याऐंशी ई व्ही एम मशीनची मोजणी शक्य होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त E T P B M S, जे आमचे सुरक्षा बल असतात, जे अ, जवान असतात, जे आर्म फोर्सेस असतात, त्यांना जे इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिकली आम्ही बॅलेट पेपर पाठवतो आणि त्यांच्याकडनं डाक विभागामार्फत ते परत येतात, असे प्रकारची जे मत आहे. त्याच्या व्यतिरिक्त पहिल्यांदा लोकसभामध्ये झाले पंच्याऐंशी वर्षाचे वरचे अ, जे मतदार आहे, जे अ, दिव्यांग मतदार आहे, ज्यांना अशी घरी बसून वोटिंग करण्याची सोय दिली होती आणि त्याच्या व्यतिरिक्त असे मतदार ज्यांनी पोस्टल बॅलेटने मतदान केलेलं आहे, या सर्वांची अ, मोजणीसाठी सुद्धा दहा टेबल आणि ई टी पी बी एम एससाठी वेगळे दहा टेबल असे वीस टेबल अ, प्रत्येक मतदारसंघामध्ये अरेंजमेंट त्याची करण्यात आलेली आहे. ह्या अ, आमची ई व्ही एमची मोजणीचे पूर्व पूर्वी अ, संपणे अपेक्षित आहे. ह्याच्या व्यतिरिक्त दोघेही मतदारसंघासाठी दोन म्हणजे टोटल चार काउंटिंग ऑब्झर्वर सुद्धा निवडणूक आयोगाने अ, त्याच्यावर निरीक्षण करण्यासाठी पाठवलेले आहे. त्या सर्वांचं आगमन सुद्धा झालेलं आहे आणि त्यांनी अ, एक वेळी जे तयारी पूर्वतयारी चालू आहे त्याची तपासणी सुद्धा केलेली आहे. आम्हाला अपेक्षित आहे की यामध्ये अ, जे मतमोजणीची प्रक्रिया आहे ते शांतपणे पार पाडली जाणार आहे. यामध्ये मी प्रत्येक प्रकारचे अ, वर्ग, इन्क्लुडिंग जे आमचे मीडियाचे सर्व बांधव आहे, इलेक्ट्रॉनिक, प्रिंट, Social मीडिया आणि प्रत्येक प्रकारचे जे मीडियाचे जे प्रतिनिधी आहे त्यांच्यासोबत पण पूर्ण कोऑपरेशनची मी अपेक्षा करतो. त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र एक मीडिया कक्षची बांधणी इकडे करण्यात आलेली. धन्यवाद. मतदारसंघामध्ये जवळपास साडेपाचशे अ, जे काउंटिंग स्टाफ आहे, टोटल सर्व कर्मचारी अधिकारी मिळून जवळपास साडेपाचशे आणि साडेपाचशे म्हणजे जवळपास अकराशे लोक स्टाफ इकडे अ, त्याच्यासाठी नियुक्त केलेला आहे. Thank you.